श्रीराम शबास आहे.
आपल्याला लाभलेली ही कुस्ती पैलवान हर्ष. पुढील कुस्ती 1,75,000 रुपयाची कुस्ती आहे. या कुस्तीसाठी सौजन्य लाभले.
नमस्कार, आपण कुस्ती पाहत आहोत वडकी गाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे झालेल्या कुस्ती मैदानातील एक प्रेक्षणीय कुस्ती. पैलवान माऊली जमदाडे महान भारत केसरी विरुद्ध दादा शेळके महाराष्ट्र केसरी. एक तुफानी कुस्ती झालेली आहे. संपूर्ण कुस्ती बघा आणि आवडली तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.
अशी कुस्ती माऊली जमदाडे हा पंढरपूर तालुक्यातील चिलाईवाडे गावचा पैलवान कोल्हापूरला सराव करतो.
बंटी तिथं जरा बाजूला पाहिजे.
विश्वासदादा हरगुले वस्ताचा पट्टा आणि
ए मोर उभं राहिलेलं तुला 17 वेळा सांगायला लागतं का?
5000 रुपये माननीय मंगेश मोडक अध्यक्ष यांचे 5000 रुपये या कुस्तीवरती. माऊली जमदाडेचा कब्जा घेतलेला आहे.
आता चालू असणारी कुस्ती आणि त्यानंतर होणारी कुस्ती या दोनही कुस्तीमधील विजेत्या मल्लासाठी श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचे पुजारी आदरणीय साहेबराव वामन गायकवाड आणि उद्योजक सन्मान्य आप्पासाहेब साहेबराव गायकवाड यांच्याकडून प्रत्येकी 5000 रुपये इनाम या ठिकाणी देण्यात जाणार आहे.
याला म्हणतात धन आणि दानात बक्षीस आणि पैसा याच्यात फरक असतोय. देवापुढे पाणी असतं आणि घरातही पाणी असतं. देवापुढच्या पाण्याला तीर्थ म्हणतात. असं तीर्थरूपी बक्षीस तुम्ही आशीर्वाद देताय पैलवानला. ही तरुण पिढी बलशाली होण्यासाठी, ही तरुण पिढी सशक्त होण्यासाठी, बलशाली भारत हो विश्वात शोभनी राहो, असा कुस्तीचा थरार दादा शेळकेनं कब्जा घेतलेला आहे. या मनामध्ये राम असल्याशिवाय कुस्ती होत नाही. जीवनाचा गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. शिस्तीत मस्ती त्याचं नाव कुस्ती. मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा या वडकीकरांना. ही महाराष्ट्राची आता मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. जिथं जिथं कुस्ती मैदान, जिथं जिथं रामकथा, तिथं अदृश्य रूपानं बजरंगबली हजर असतो. यतो धर्मस्य ततो हनुमान. जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे, जिथं हनुमान आहे तिथं राम आहे. म्हणून यतो हनुमान ततो जय. जिथं हनुमान आहे तिथं विजय आहे. भुजंग धरुणी दोन्ही चरणी, झेपे सरशी समुद्र लंगोनी, गरुडू भारी पंखा गगनी, एकेरी पट काढला आणि कब्जा घेतला माऊली जमदाडेनं.
एक नंबरचे पैलवान बोलवा सर.
एक नंबरचे पैलवान हर्षवर्धन सदगीर आणि माऊली कोकाटे. आज चला श्री दत्ताभाऊ गायकवाड आणि उत्सव कमिटीचे अध्यक्ष मंगेशभाऊ मोडक हे पंच म्हणून एक नंबरच्या कुस्तीसाठी काम पाहतील. बजरंगबलीचा सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. भुजंग धोरणी दोन्ही चरणी, झेपे सरशी समुद्र लंगोनी, गरुड भारी पंखा गगनी, गरुडावन बलवान, तरुण जाईन सिंध महान, असा एकच श्री हनुमान.
पुढील कुस्ती 2 लाख रुपयाची इनामी कुस्ती आहे.
चालू कुस्तीसाठी
ही कुस्तीसाठी सौजन्य लाभले सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळेचे प्रवर्तक आदरणीय पंडितदादा परशुराम मोडक, त्याचप्रमाणे महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब अण्णा बाबूराव साबळे यांच्या वतीनं 2,01,000 रुपयाची कुस्ती या ठिकाणी आपल्याला लाभलेली आहे. ही कुस्ती पैलवान हर्षल सदगीर महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी अशी कुस्ती राहील.
शबास आहे. आणि चालू कुस्तीसाठी अध्यक्ष मंगेशभाऊ मोडक यांचं 10,000 रुपये. मंगेशभाऊ मोडक आज ATMच घेऊन सोबत आल्यात. कुस्ती झाले की बक्षीस, सगळेच बक्षीस जाते. जे जे बक्षीस देताय, कारण भगवंतानं देणाऱ्यामध्ये बसवलेलं आहे. आणि मर्दुमकी आणि पुरुषार्थावरती खर्च धन्यवादास पात्र आहे. देशकार्य, देवकार्य, धर्मकार्य आणि राष्ट्रकार्य याच्यातून घडतंय. आता सांगितलं, देवाचं नाव घ्यायचंय, छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. देवाचं नाव घ्यायचंय, बजरंगबलीचं नाव घ्यायचंय, अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंचं नाव घ्यायचंय. सगळ्यांनी आपल्या जवळचा मीपणा सोडा, मीपणा ज्याचे पक्व. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम जय श्रीराम. शबास.
सनातन हिंदू धर्म की जय श्रीराम.
जय जय श्रीराम. शबास आहे. आणि दादा शेळकेनं कब्जा घेतला. गेल्या वर्षी हा पोरगा कर्जतला महाराष्ट्र केसरी झाला. ज्यानं कब्जा घेतलाय तो सगळ्यांचा अंदाज चुकवला आणि महाराष्ट्र केसरी झाला. हा सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील बेंबळेगावचा पोरगा आणि माऊली जमदाडे सर्व परिचित आहे. या आखाड्यावरती अनेक वर्ष कुस्त्या खेळलेला आहे. उद्योजक आणि पैलवान ग्रुप समिती अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सुहासाबा खुटवड कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं कुस्ती मैदानच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. सुहासाबा खुटवड सांगलीचे एकेकाचे प्रसिद्ध पैलवान.
आदरणीय पैलवान सुहास आबा खुटवड, आदरणीय सुहास आबा खुटवड यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. हा सन्मान उत्सव कमिटीच्या अध्यक्ष थांबलेले, मागे स्क्रीन लावलेले पुढे समोर जरा मागे सारखा.
जसा फुरसुंगीचं एक कुस्ती मैदान महाराष्ट्रात परिचय,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय जालिंदरभाऊ कामठे यांचंही वडकी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत.
तसं वडकीचं सुद्धा महाराष्ट्रात परिचय.
पुढील कुस्ती लावण्यासाठी आदरणीय भाऊंना विनंती, आपण देखील मैदानात जायचे.
पंचाचा निर्णय अंतिम. दादा शेळके
जालिंदर भाऊंचा सन्मान या ठिकाणी आदरणीय
हात टाकून निघाला आणि पुन्हा दरम्यान कुस्ती कडेला गेलेले पंचाचा निर्णय आणि आडव्या हाताची पकड घेण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा.
बाळासाहेबजी साबळे यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे.
महाराष्ट्र
जालिंदर भाऊजी कामठे,
टाळ्या करा, टाळ्या करा.
उद्योजक मोडक, पैलवान विवेक पंडितदादा मोडक, ऋषिकेश रावसो मोडक, सचिन अशोक मोडक, सुनील दत्तात्रय गायकवाड, सागर बाळासाहेब मोडक, रमेशजी संताराम मोडक, जगन्नाथजी झेंडे, अर्जुनजी कोलते, दत्तोबा सोलनकर, पैलवान चंद्रकांत साबळे, पैलवान विजय साबळे, मान्य उत्तमभाऊ गायकवाड, वासुदेव बनकर, पैलवान दिलीप पवार सर, योगेशजी साबळे, संजयजी आंबेकर, रामदासजी मोडक, पैलवान कुणाल साबळे, उद्योजक हरिभाऊ भगत, लालासो माघारे, अण्णा बंडलकर, अण्णासो शेवाळे, हरिभाऊजी भगत, लालासो माघारे, जगन्नाथजी कामठे, तानाजी कामठे.
दिलीप सर कुस्ती फिरून घ्या.
सर्वच मान्यवरांना विनंती आहे, शेवटची कुस्ती लावण्यासाठी सर्व मान्यवरांनी मैदानात यायचं.
हे आता चालू असलेल्या कुस्तीला 10,000 रुपयाचं बक्षीस आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष माननीय मंगेश भाऊ मोडक आणि माऊली कोकाटे हा इंदापूर तालुक्यातील सराटीचा पैलवान आहे.
आदरणीय फुरसुंगी गावचे उद्योजक विलासजी पुणेकर यांच्या वतीनं श्री शंभू महादेव मंदिरासाठी 25,000 रुपये देणगी दिल्याबद्दल त्यांचं वडकी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार. पैलवान माणिकरावजी पिशे वस्ताद यांचं वडकी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
दत्ताभाऊ गायकवाड बाहेर गेले असल्यामुळे त्यांच्या जागेवर तानाजी प्रभू गायकवाड हे पंच होतील.
विलासजी पुणेकर यांचा या ठिकाणी वडकी ग्रामस्थांच्या सन्मान केला जातोय.
दत्ताभाऊ गायकवाड यांच्या जागेवर तानाजी प्रभू गायकवाड हे सरपंचाचं काम पाहतील.
मानेचा कस काढण्याचा प्रयत्न चालवलेला आहे दादा शेळके पैलवान.
मंगेश भाऊ मोडक, तुम्ही पण आज जा अध्यक्ष. ज्या कुस्तीला ज्यांची नावं पुकारले त्यांनी पाहुण्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचे.
ते गोशाळेचे प्रवर्तक आदरणीय पंडितदादा परशुराम मोडक, त्याचप्रमाणे महात्मा गांधी तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब बाबूराव साबळे, त्याचप्रमाणे आदरणीय जालिंदर भाऊ कामठे, आदरणीय सुभाष दशरथ मोडक, आदरणीय स्वप्नील भाऊसाहेब मोडक, तुषारजी मोडक, विशाल बाळासाहेब मोडक, पैलवान निलेश चंद्रकांत मोडक, आदरणीय पैलवान विवेक पंडितदादा मोडक, पैलवान निलेश चंद्रकांत मोडक, नितीन सूर्यकांत मोडक, रोहनजी मोडक, सोहम मोडक, सुमित मोडक, अशोक जगन्नाथ मोडक, ऋषिकेश रावसू मोडक, सचिन अशोक मोडक, सुनील दत्तात्रय गायकवाड, सागर बाळासाहेब मोडक, रमेश संताराम मोडक.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी दादा शेळके पैलवान विजय झालेला आहे.
जगन्नाथ झेंडे.